Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता असे पाहायला मिळते की इकडे नंदिनी जीवाला सांगते, आता तसेही असंही आपण वेगळे होणारच आहोत, फक्त सहा महिने आपल्या दोघांनाही एकमेकांना सहन करायचं आहे. सहन तरी कशाला करायचं आहे, आता वेगळे वेगळेच राहणार आहोत. आधीच आपलं एकमेकाला पटत नाही म्हणजे आपण काही एकमेकाला फोन वगैरे करण्याचा प्रश्न येत नाही, त्यामुळे आता काय आपल्याला एकमेकाला सहन करायची गरज लागणार नाही. फक्त आई-बाबा घरात आल्यावर दिसले नाही आहेत म्हणजे नक्कीच कुठेतरी बाहेर गेले असतील. एकदा का ते घरी आले की मग त्यांच्याशी बोलून घेते आणि निघते. जीवा म्हणतो, तू काय सांगणार आहेस? त्यावर नंदिनी म्हणते, काळजी करू नका, सध्या तरी मी असं काहीच नाही सांगणार की ज्यामुळे आईबाबांना हिंट लागेल की आपला डिवोर्स होतोय. सध्या आपण एक काम करू, सांगू त्यांना की मी माहेरी काही दिवस राहायला जाते म्हणून, नाहीतर नको, उगाचच्या उगाच खोटं बोलण्यापेक्षा आपण आईबाबांना खरं सांगू आणि मोकळे होऊ. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो, ठीक आहे, जे करायचं ते काय करायचं कसं करायचं नंतर ठरवू. नंदिनीला एक फोन येतो. नंदिनी फोनवरती बोलण्यामध्ये बिझी होते. आता फोन तिच्या कामासंबंधित असतो, त्यामुळे ती एका बाजूला जाते. त्याबरोबर जीवा विचार करतो की नंदिनीला आपण ऑलरेडी खूप दुखावलं आहे आणि आताही आपण काहीच नाही करू शकत आहोत, काहीतरी केलं पाहिजे, पण काय करायचं, काहीतरी स्पेशल, जीवा स्टाईल. आता जीवाची स्टाईल म्हणजे काय, कुकिंग. मग आता जीवा हा किचनमध्ये येतो, पण आता पटकनही त्याला करायचं असतं, कारण अर्थात पावसात भिजून आल्याच्या नंतर तो सुद्धा थकलेला असतो. मग लगेचच आता तो पटकन फ्रीज उघडतो. फ्रीजमध्ये मस्त अंडी असतात, ब्रेड असतात. जीवा अंडी वगैरे घेतो, ब्रेड काढतो आणि ब्रेड शॅलो फ् फ्राय करतो आणि अंडी मस्त फ्राय करतो आणि आता मस्त नंदिनीसाठी ब्रेड ऑमलेट बनवतो. बेडरूममध्ये घेऊन येतो. बघतो तर काय, नंदिनीचं फोनवरचं बोलणं संपलेलं असतं. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी हे बघ तुझ्यासाठी स्पेशल. नंदिनी म्हणत असते, हे सगळं करायची खरंच काही गरज नव्हती. त्यावर जीवा म्हणत असतो, अगं it's okay, असू दे, त्यावेळेस मी तुझ्यासाठी मागे बनवलं होतं, पण तू त्या दिवशी नॉनव्हेज खात नव्हतीस, तुझा उपवास होता, म्हणून मग मी आज पुन्हा तुझ्यासाठी बनवलं आहे, हे घे खा आणि कसं झालं आहे ते सांग मला. नंदिनी म्हणते, जीवा पण. त्याबरोबर जीवा म्हणतो, अगं आता तूच म्हणालीस ना, तसे ना असे आपण सहा महिन्यानंतर वेगळे होणारच आहोत, आपला डिवोर्स व्हायचाच आहे, तोपर्यंतचा वेळ एकमेकाबरोबर चांगला घालवून घेऊ, तेवढ्याच एकमेकाच्या चांगल्या आठवणी राहतील. तुझ्या मनात माझ्या दुसऱ्या काही आठवणी नाही राहिल्या तरी माझी पसारा करण्याची सवय आणि माझ्या हातची चव दोन्ही गोष्टी राहतील, त्यामुळे तू एकदा माझ्या हातचं खाऊन तर बघ. त्याबरोबर नंदिनी म्हणते, ठीक आहे. आणि मग आता ती बसून घेते. त्याबरोबर ती जीवालासुद्धा म्हणते, तुम्हीसुद्धा खा माझ्याबरोबर. मग आता नंदिनी आणि जीवा दोघंजणं खायला घेतात. खरोखर जीवाच्या हाताला उत्तम चव आहे, त्यामुळे नंदिनी ही जीवाला सांगत असते, खरंच चांगलं बनवलं आहे तुम्ही खायला.
चव आहे तुमच्या हाताला. जीवा म्हणतो हो ना, आईकडून शिकलोय, म्हणजे आईने शिकवलंय. त्याबरोबर आता दुसरीकडे काव्या आणि पार्थ हे सुद्धा त्यांच्या खोलीत असतात. दोघांनी पण आंघोळ्या करून घेतलेल्या असतात फटाफट, दोघंही भिजून आलेले असतात. तर काव्याला मात्र भिजल्यामुळे थोडा विकनेस आलेला असतो. काव्या ही जरा थकलेली असते. पार्थ तिला विचारतो, काही वाटतंय का तुम्हाला, काही त्रास? त्यावर काव्या सांगते की नाही नाही, मी ठीक आहे, पावसात वगैरे भिजण्याची मला फार कधी सवय नव्हती आणि थंड पाण्यामुळे थोडाफार मला त्रास होतो, त्यामुळे सर्दी झाल्यासारखं वाटतंय, काही हरकत नाही, रात्री काहीतरी मे मेडिसिन्स घेतल्या की बरं वाटेल. पार्थ म्हणतो ठीक आहे. तर आता काव्या ही विचार करत असते. पार्थ तिला विचारतो, कसला एवढा गहन विचार करताय, आता तर सगळं काही तुमच्या मनासारखं होतंय की, आज डिवोर्ससुद्धा फाईल करून आलोय मग? त्यावर काव्या म्हणत असते, त्याचाच विचार करते. पार्थ म्हणतो, म्हणजे त्याचा काय विचार करायचा, आता सहा महिने झाले की पुढचं प्रोसिजर सुरू होईल. त्यावर नं काव्या म्हणत असते की मी पुढच्या प्रोसिजरचा विचार नाही करत आहे, मी मालिनी काकू आणि विक्रम काकांचा विचार करते, कारण माझ्या आईबाबांना तर माहीत आहे मी कशी आहे, त्यामुळे मी हे सगळं करूच शकते, याच्यावर त्यांचा विश्वास पटेल आणि माझ्या आईबाबांना काय सांगायचं, त्यांच्याशी कसं बोलायचं, त्यांच्याशी कसं डील करायचं ते मी बघून घेईनसुद्धा, त्यांना कसं मॅनेज करायचं ते मला माहिती आहे. पण मालिनी काकू आणि विक्रम काकांचं काय करायचं आपण, त्यांना कसं सांगायचं हे सगळं? त्यावर पार्थ म्हणतो, हे बघा, आता आईबाबांशी खोटं तर आपण नाही बोलू शकत, जे आहे जसं आहे सगळं समोर आहे, आपण आईबाबांसमोर सरळ जाऊ आणि बोलून टाकू त्यांच्याशी. काव्या म्हणत असते, सध्या काका काकू घरी नाही आहेत. त्यावर पार्थ म्हणतो, हो, मला बाबांनी मेसेज केला होता, मीनाक्षी म्हणून त्या दोघांचीही एक कॉलेज फ्रेंड आहे, तिचा वाढदिवस आहे, तर ते तिच्या घरी पार्टीला जाणार आहेत, तिकडे गेलेत ते. बरं झालं तेवढाच आपल्याला वेळ मिळाला, नेमकं आई बाबा आल्यावर त्यांच्याशी काय बोलायचं आणि कसं बोलायचं एकदा ठरवून घेऊ, म्हणजे नंतर बोलताना आपली गफलत होणार नाही आणि ततफपसुद्धा होणार नाही. उगाच आपण चाचपडत राहिलो, चुकत राहिलो तर आणखीन प्रॉब्लेम, आणखीन कॉम्प्लिकेशन वाटतील आपल्याला. त्यापेक्षा प्रॅक्टिस करू हवं तर, म्हणजे जसं बोलायचं आहे, जे बोलायचं आहे पटकन बोलू आणि चटकन मोकळी होऊ. काव्या म्हणत असते, तुम्हाला एवढं सोपं वाटतंय, एवढ्या पटकन चटकन तुम्ही आत्ता माझ्यासमोर जसं बोलताय तसं तुम्ही तुमच्या आईबाबांसमोर बोलू शकाल? त्यावर पार्थ म्हणतो, बोलावं तर लागेल. त्यावर काव्या म्हणते, ठीक आहे. पार्थ म्हणतो, तसंही हे लग्न करायला त्यांनीच मला सांगितलं होतं, त्यांनी भाग पाडला होता, मग आता जर मी जो निर्णय घेतला आहे तोचसुद्धा त्यांना मान्य करावाच लागेल. इतका विचार सा काव्याला सांगत पार्थ हा तिकडनं बाहेर जातो. काव्या ही बेडरूममध्ये जरा वेळ रिलॅक्स व्हावं म्हणून बसून राहते. पार्थ बघतो तर काय, आतमध्ये किचनमध्ये आता पिहू कॉफी बनवत असते. पार्थ तिला विचारतो, काय गं इथे किचनमध्ये काय करतेस असते पण तू? त्यावरती सांगते, हो दादा अरे कॉफी बनवते, पावसातून भिजून आले ना म्हणून जरा बरं वाटेल, फ्रेश वाटेल. तर दुसरीकडे आता काव्या हिने पार्थ रम्या हिने पार्थचं आणि काव्याचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर म्हणजे तिला इतका आनंद झालेला असतो, इतका आनंद झालेला असतो की कोणाला सांगू कोणाला नको सांगू, काय करू काय नको करू, इतका आनंद रम्याला झालेला असतो. तिला वाटत असतं की मला काहीच जास्त एफर्ट्स घ्यावे नाही लागले, फक्त आता हे सहा महिने, हे सहा महिने एकदा का सहा महिने संपले की मग पार्थ आणि काव्या एकमेकाच्या आयुष्यातून कायमचे वेगळे, कायमचे. माझा विश्वासच बसत नाही आहे. म्हणजे मी काहीही न करता एवढं सगळं घडून गेलं आहे. आईला सांगायला हवं सगळं आणि मग रम्या आईला सांगायला हवं सगळं असा विचार करत लगेचच वसवत्तेच्या खोलीत निघून जाते. तर दुसरीकडे आता पार्थसुद्धा विचार करतो, पिहूला जे वाटतंय तेच काव्याच्या बाबतीतही होईल, म्हणजे काव्याला पण जरा कॉफी प्यायली की तरतरी येईल. मग आता पार्थसुद्धा कॉफी बनवायला उभा राहतो. पिहू विचारते, दादा मी तर मी पावसात भिजले म्हणून कॉफी बनवते, मग तू का कॉफी बनवतोय? त्यावर पार्थ पिहूला सांगतो, मी पण पावसात भिजलो ना म्हणून माझ्यासाठी. त्यावर ती म्हणते, अरे पण तू दोन कप बनवतोय. त्यावर पार्थ तिला सांगतो, अगं काव्याला सुद्धा द्यायचे. त्यावर लगेचच पिहू म्हणते, अच्छा वहिनीसाठी सुद्धा करतोयस, कर कर, ए पण ती तुझी सिनेमन कॉफी नको बनवूस, तिला कुठली आवडते ती बनव, नेहमी तुझ्याच आवडीचं कुठे करशील. त्यावर पार्थ म्हणतो, त्यांना ब्लॅक कॉफी आवडते, बनवू? त्यावर लगेचच पिहू म्हणते, नाही नको, कडू लागते, नको करूस, तुझ्याच आवडीची बनव. मग लगेचच आता पार्थ हा कॉफी बनवायला लागतो. पिहूला तो विचारतो, तुला प्यायची आहे का? त्यावर ती सांगते की नाही नको, मी ऑलरेडी बनवली आहे. मग आता पिहू तिकडनं गेल्यावर पार्थ मस्तपैकी सिनेमन कॉफी बनवतो आणि आता बेडरूममध्ये घेऊन येतो, काव्याला देत असतो. काव्या म्हणते कॉफी? त्यावर पार्थ सांगतो, हो कॉफी, पावसातून भिजून आल्यावर कॉफी प्यायल्यावर बरं वाटेल, घ्या गरम गरम आहे पिया. काव्या म्हणते thank you आणि ती कॉफीचा मग हातात घेते. तिला आश्चर्य वाटतं की बापरे, आज एवढं सगळं घडूनही पार्थने आपल्यासाठी कॉफी आणली. तर दुसरीकडे आता विक्रम काका आणि मालिनी काकू हे दोघंही पोहोचलेले असतात त्यांची कॉलेजची जुनी मैत्रीण म्हणजेच मीनाक्षी हिच्या पन्नासाव्या वाढदिवसाला. आता त्या दोघांना बघून मीनाक्षीला खूप आनंद होतो. मीनाक्षी म्हणत असते, अरे खरंच तुम्ही दोघंजणं आलात विक्रम मालिनी, तुम्हाला भेटून मला खूप खूप बरं वाटलं. म्हणजे जवळपास कितीतरी वर्षांनंतरच आपण भेटतोय. कॉलेज संपलं आणि त्यानंतर फार काही आपले कॉन्टॅक्टच उरले नव्हते, ते आत्ता कुठे आपण पुन्हा एक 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 करून एकमेकाला भेटतोय. पण इथे ना आपल्या बॅचचे बरेच सगळ्यापैकी आलेत, त्यापैकी तुम्ही दोघंसुद्धा आता एक एक करून सगळ्यांना भेटा, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल. मी सुद्धा एक एक करून सगळ्यांना भेटतेच आहे. त्याबरोबर मालिनी काकू म्हणत असतात की हो नक्की. विक्रम काका म्हणत असतात, पण तुला एवढ्या सगळ्यांचे नंबर भेटले कुठे? त्यावर ती सांगत असते की कसे तिने सगळ्यांचे कॉन्टॅक्ट जमवले, कसं काय केलं वगैरे. त्यानंतर आता लगेचच तिथे मीनाक्षी पुढे म्हणते, पण खरं सांगू का, मला वाटलंच नव्हतं तुम्ही दोघंजणं घरात एवढी क्रिटिकल सिच्युएशन असताना इथे याल म्हणून. आता क्रिटिकल सिच्युएशन असा शब्द आल्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, कसली क्रिटिकल सिच्युएशन? त्यावर लगेचच मीनाक्षी म्हणते, अगं मला माहिती आहे सगळं. त्याबरोबर मालिनी म्हणते, अगं काय माहिती आहे तुला, आमच्या घरात आज सकाळी सत्यनारायण होतं, आमच्या घरात काहीच वाईट नाही झालेलं. त्यावर विक्रम काका म्हणतात की हे बघा, दोन बायका भेटल्या की लगेच त्यांचं गॉसिपिंग सुरू, कशाला उगाच घरातल्यांबद्दल वगैरे बोलताय, जरा छान एन्जॉय करूया ना. त्याबरोबर मीनाक्षीला वाटतं की यांच्या घरातला विषय आहे म्हणून यांना इथे डिस्कस करायचं नाही आहे. मीनाक्षी म्हणते, ठीक आहे, तुम्हाला माझ्याबरोबर या विषयावर बोलावं नाही वाटत आहे तर काहीच हरकत नाही, मी पार्थ आणि काव्याबरोबर बोलून घेतलं आहे तसं मला जे सांगायचं आहे ते. त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू म्हणतात, पार्थ बरोबर तुझं बोलणं झालं काय, आणि काव्याला तू कसं ओळखतेस? त्याबरोबर मीनाक्षी म्हणते, प्लीज मालिनी असं दाखवू नकोस की तुम्हाला काहीच माहीत नाही आहे. त्यावर विक्रम काका म्हणतात, अगं काहीच माहीत नाही आहे आम्हाला, तू नेमकं काय बोलतेस सांग स्पष्ट. त्यावर मीनाक्षी सांगायला लागते, सकाळी पार्थ आणि काव्य आले होते माझ्याकडे, आज त्यांची अपॉइंटमेंट होती, डिवोर्स फाईल केला ना त्यांनी माझ्याकडेच, मी वकील आहे त्यांची. आता हे ऐकून मालिनी काकूंच्या पायाखालची जमीन सरकते नाही फाटते. त्यांना कळतच नाही की म्हणजे मीनाक्षी अचानक आपल्याला भेटली काय, ती आपल्या मुलाच्या डिवोर्सबद्दल आपल्याला सांगतेय काय, ते सुद्धा डिवोर्स फाईलही झाला आहे आणि आपल्याला काहीच आयडिया नाही आहे. विक्रम काका मालिनी काकूंना हात पकडून रिलॅक्स राहा असं सांगतात, चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बदलू नको. त्याबरोबर आता पुढे मालिनी काकू मीनाक्षीला म्हणतात, पार्थने तुझ्याकडे अप्लाय केलं नसेल, काव्याने केलं असेल, बरोबर ना? त्यावर मीनाक्षी म्हणते, अगं नाही, पार्थने केलं होतं अप्लाय, पार्थ काव्याला घेऊन आला होता घटस्फोटासाठी माझ्याकडे. आणि अगं त्यांना कारण विचारलं, तुम्हाला कारण काय घटस्फोट घेण्यामागे, तर काय वायफळ कारणं सांगितली दोघांनीही. म्हणजे मी तुला खरं सांगू का, घटस्फोट घ्यावं इतकं त्यांच्यात काहीही झालेलं नाहीये, उगाचच्या उगाच ते एवढ्या मोठ्या निर्णयापर्यंत पोहोचले. आणि अगं एक महिना अठ्ठावीस दिवस झालेत त्यांच्या लग्नाला, ही गोष्ट पार्थच्या अगदी तंतोतंत लक्षात आहे. मग जर एवढं सगळं व्यवस्थित त्याच्या लक्षात आहे तर मग डिवोर्स वगैरे कशासाठी? त्याबरोबर विक्रम काका म्हणतात, मी काय म्हणतो, सध्या आपण तुझ्या घरी तुझ्या पार्टीला आलोय, तुझ्या वाढदिवसाच्या भेटलोय, तर या विषयावरती आपण तिघं शांतपणे सविस्तर हे सगळं संपल्यावर बोलू. तुला काय वाटतं मीनाक्षी, मालिनी? त्याबरोबर मीनाक्षी म्हणते, हो हो चालेल ना, आपण केक कटिंग वगैरे होऊन जाऊ देत, त्याच्यानंतर व्यवस्थित बसून बोलूया, कारण खरंच हा तुझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे विक्रम. त्याबरोबर विक्रम काका म्हणतात, चालेल, thank you. त्यानंतर मालिनी काकू म्हणत असतात की thank you आम्हाला सांगितल्याबद्दल. त्यानंतर आता पार्टी वगैरे संपल्यावर ते तिघं चर्चा करतात. मीनाक्षी सांगते, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी त्या तिघ दोघांना व्यवस्थित समजावून सांगेन, माझ्याकडून मी शंभर टक्के प्रयत्न करेन की त्यांचा घटस्फोट होणार नाही, ते दोघंजणं एकत्र येतील. तसंही मी त्यांना काउन्सिलिंगच सजेस्ट केलं आहे, पण बघूया पुढे काय घडतंय. तुम्हीसुद्धा त्यांच्याशी बोला आणि जर तुम्हाला वाटत नसेल त्यांच्याशी बोलावं तर it's okay, काही हरकत नाही, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट देत राहीन. त्यानंतर आता इथे विक्रम काका मालिनी काकू घरी आलेले असतात. दोन तीन दिवसांमध्येच मालिनी काकूंची तब्येत खराब व्हायला लागते. विक्रम काका बोलत असतात की आपण मुलांना विचारूया, त्यांच्याशी बोलूया. मालिनी काकू म्हणतात नाही, पार्थने आजपर्यंत माझ्याशी कधीच खोटं बोललेलं नाहीये, मला बघायचं आहे, आज तरी तो माझ्याशी स्वतःहून येऊन बोलतोय की अजूनही माझ्यापासून गोष्टी लपवून ठेवतोय. आज फक्त परीक्षा मुलगा म्हणून त्याची नाही तर आई म्हणून माझीसुद्धा आहे. मी काय शिकवलंय माझ्या शिकवणीची परीक्षा आहे. विक्रम काका म्हणत असतात अगं नाजूक गोष्टी असतात ह्या, मुलं सांगायला कधी कधी कचरतात, आपण बोलूया. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात मोठी गोष्ट आहे ही, त्यामुळे त्यांनीच आपल्याला ही सांगितली पाहिजे. आपण आई वडील आहोत, आपण कसं विचारणार तू घटस्फोट घेतोयस का म्हणून. त्याबरोबर विक्रम काका म्हणतात ठीक आहे, तुला जे योग्य वाटेल आपण तसं करू. आता पार्थ काही मालिनी काकूंजवळ बोलायला येत नाही, त्यामुळे आता मालिनी काकूंची तब्येत खालावते, त्यांची तब्येत बिघडते, इतकी बिघडते की डॉक्टरांना घरी बोलवावं लागतं आणि डॉक्टर सांगतात की यांच्या डोक्याला खूप ताण आलाय, यांना ताण येणार नाही असं वागा, यांच्यावर प्रेशर आहे कसलं तरी. आता डॉक्टरांनी असं सांगून डॉक्टर निघून गेल्याच्या नंतर इथे पार्थ आणि जीवाला मात्र आपल्या आईचं टेन्शन येतं आणि त्यांना कळत नसतं की नेमकं आईला झालंय काय आणि होतंय काय. ते लगेचच आपल्या बाबांकडे येतात आणि बाबांना म्हणत असतात की बाबा अहो काय झालं आईला ते सांगा तरी आम्हाला. त्या दिवशी तुम्ही मीनाक्षी आंटीच्या घरी पार्टीसाठी गेला होतात आणि अचानक आल्यानंतर आईची तब्येत एवढी कशी काय बिघडली, तिकडे पार्टीमध्ये काही घडलंय का, तुम्हाला कोणी काही बोललंय का, किंवा आणखीन कसलं टेन्शन आहे का? पार्थ म्हणतो बाबा ऑफिसचं वगैरे तर काही टेन्शन नाही आहे, कारण ते सगळं तर मी हँडल करतोय, मग दुसरं काही इंटरनल आहे का जे आम्हाला माहीत नाही आहे किंवा आम्हाला सांगता येत नाही आहे तुम्हाला? त्याबरोबर बाबा म्हणत असतात तुम्हीच नीट विचार करून सांगा, नक्की आमच्याकडे तुम्हाला सांगण्यासारखं काही नाही आहे की तुम्ही आम्हाला सांगायचं काही राहून जात आहे का, त्यामुळे आम्हाला टेन्शन येऊ शकतं का? आता पार्थला ही गोष्ट माहीत नसते की मीनाक्षी ही तीच मीनाक्षी ॲडव्होकेट मीनाक्षी आहे. त्यामुळे आता पार्थ म्हणतो बाबा असं का बोलताय, नीट तुम्ही सांगा बरं काय झालंय. जीवा म्हणतो हे बघा बाबा आम्ही काहीही लपवलेलं वगैरे नाही आहे तुमच्यापासून आणि तुम्हाला टेन्शन येईल असं तर काहीच नाही लपवलेलं, त्यामुळे तुम्ही जे असेल ते प्लीज सांगा. त्याबरोबर लगेचच आता विक्रम म्हणत असतो नक्की तुम्हाला वाटतंय ना तुम्ही काहीच नाही लपवलेलं. तो पार्थकडे बघतो. पार्थ म्हणतो बाबा प्लीज बोला ना आता, तुम्ही जे बोलताय ते नाही कळत आहे आम्हाला. त्याबरोबर विक्रम म्हणत असतो अरे आपली मुलं घटस्फोट घेत आहेत, त्यांचा डिवोर्स फाईल झाला आहे, ही गोष्ट आपल्याला जेव्हा त्यांच्या वकिलाकडून कळते ना तेव्हा हाच त्रास होतो. आता पार्थ आणि जीवा दोघंही घाबरतात. आता नेमकं त्यांना कळत नसतं की नक्की कोणाच्या डिवोर्सबद्दल कळले. पार्थला वाटत असतं माझ्या आणि काव्याबद्दल कळलं असेल का, तर जीवा घाबरतो. जीवाला वाटतं माझ्या आणि नंदिनीबद्दल कळलं असेल का. बाबा म्हणतात पार्थ अरे तू असा गप्प का राहिलास, किमान आता तरी खरं बोल माझ्याशी.
तू गेला होतास ना ॲडव्होकेट मीनाक्षी जोशींकडे, डिवोर्स फाईल केलास ना तिथे. पार्थ म्हणतो बाबा ते, त्यावर बाबा म्हणतात गप्प बस, काहीच खोटं बोलू नकोस आता, कारण जी तुझी वकील आहे ना ती आमची चांगली मैत्रीण आहे आणि तिचाच वाढदिवस होता, आम्ही तिच्याच पार्टीला गेलो होतो, त्यावेळेस तिथे तिनेच तुझ्या आईला आणि मला तुझ्या आणि काव्याच्या घटस्फोटाबद्दलची सगळी माहिती दिली. अरे एवढा मोठा निर्णय घेताना एकदाही तुम्हाला आमच्याशी बोलावंसं नाही वाटलं का? आणि लग्न झालंय तुमचं, एवढा किती काळ लोटलाय तुमचं लग्न होऊन की लगेच तुम्हाला हा एवढा मोठा डिसिजन घ्यावा असं वाटलं? लग्नानंतर होतं ते प्रेम, घटस्फोट नाही एवढ्या लवकर होत लोकांचे. त्याबरोबर पार्थ हा विक्रम काकांना म्हणत असतो, बाबा मला तुमच्याशी बोलायचं होतंच पण. त्यावर विक्रम काका म्हणतात पण काय पार्थ, बोलला नाहीसच तू माझ्याशी. त्यावर पार्थ म्हणत असतो बाबा काय बोलू कसं बोलू खरंच सुचत नव्हतं. त्यामुळे त्याबरोबर विक्रम काका म्हणत असतात की अरे आजपर्यंत कधीतरी मी बाप म्हणून तुमच्यावरती कुठल्या गोष्टीचं दडपण किंवा प्रेशर आणलं आहे का? कुठलीही गोष्ट तुम्ही माझ्याजवळ येऊन सहज शेअर करता आणि आज ही एवढी मोठी गोष्ट तू ठरवलीस आणि माझ्याशी बोलावं तुला वाटलं नाही, तू खूप दुखावलं आहेस आम्हाला. त्याबरोबर आता जीवा हा पार्थच्या जागी स्वतःला इमॅजिन करत असतो आणि मनात विचार करत असतो की उद्या माझीही हीच परिस्थिती होणार आहे, कारण शेवटी आईबाबांजवळ खोटं तर मी सुद्धा बोललो आहेस ना. तर आता विक्रम काका जीवाला विचारतात, जीवा बरोबर बोलतोय ना मी, पार्थने हे सगळं सांगायला हवं होतं की नाही आम्हाला? त्याबरोबर जीवा म्हणत असतो बाबा प्रत्येक वेळेस सर्व गोष्टी सांगता नाही येत ना, मे बी खरंच दादाला सांगायचं असेल पण दडपण आलं असेल. आता जीवाला स्वतःला जो प्रॉब्लेम असतो ना जीवा तो सांगत असतो. विक्रम काका म्हणतात अरे दडपण वगैरे सगळं ठीक आहे, मला सांग तू जर नंदिनीबरोबर घटस्फोट घेईन असं ठरवलंस तर तू आधी आम्हाला विचारशील, आम्हाला विश्वासात घेशील की डायरेक्ट परस्पर निर्णय घेऊन मोकळा होशील? आत्ता मात्र जीवाची चांगली कोंडी होते आणि जीवाकडे बोलण्यासारखं काही शिल्लकच राहत नाही, कारण त्यांनीसुद्धा तेच केलेलं आहे. विक्रम काका म्हणतात अरे गप्प बसू नकोस, उत्तर दे माझ्या प्रश्नाचं. त्यावर जीवा म्हणत असतो बाबा सध्या आपण एकमेकांवर राग धरण्यापेक्षा आईची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे, आपण आईचा विचार करूया का? विक्रम काका म्हणत असतात तुम्ही जे करून ठेवलं आहे ना चिरंजीव तेच खूप झालं आहे आता, आता तुम्हीच जाऊन तुमच्या आईशी काय ते बोला आणि समजावून सांगा तिला, बरं वाटलं तिला तर बरं वाटलं. त्यावर पार्थ म्हणत असतो बाबा मी जो निर्णय घेतला आहे तो मला बदलता नाही येणार, पण मी आईला बरं वाटेल याच्यासाठी नक्की काही ना काहीतरी प्रयत्न करेन, याची मी नक्की काळजी घेईन. विक्रम काका म्हणत असतात अरे काय दुसरे प्रयत्न करणार आहेस तू, आपला मुलगा असा डिवोर्स घेतो हे कळल्यावर आईला कसं बरं वाटणार आहे, काहीतरी वेगळं करूनही काही फायदा होणार नाही आहे. पार्थ म्हणतो बाबा काय करायचं ते मी बघतो, तुम्ही काळजी करू नका, आई माझ्यामुळे हर्ट झाली आहे ना, तिला बरं कसं वाटेल, काय करावं लागेल या विश गोष्टीचा विचार आता मी करतो, तुम्ही मला सांगितलं त्याच्याबद्दल thank you so much, आता तुम्ही काळजी करू नका. आता मात्र पार्थ विचार करायला लागतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. धन्यवाद.